गुड मॉर्निंग, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर तुम्हा सर्वांना ऋषीपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ऋषीपंचमीला शेगावलासुद्धा आज तेवढीच गर्दी असेल आणि तेवढाच सुंदर असं सजवलेलं असेल, कारण की भाद्रपद शुद्ध पंचमी श्री ऋषीपंचमी शके 1832मध्ये श्री गजानन महाराजांनी संजीवन समाधीसाठी जिवंत देह ठेवून आपल्या अवतारी जीवनाची सांगता केली. म्हणून हा जो दिवस आहे पुण्यतिथी म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. आणि आजच्या दिवशी प्रत्येक मंदिरामध्ये असाच तुम्हाला सजावट पाहायला मिळेल आणि अशाच प्रकारे तुम्हाला ऋषीपंचमी साजरी झालेली दिसेल. प्रत्येक मंदिरामध्ये ऋषीपंचमीचा जो उत्सव आहे तो खूप छान असा साजरा केला जातो. गावागावामध्ये जे असते गजानन महाराजांचं मंदिर, त्या मंदिरामध्ये असेच मंदिर सजवले जातात आणि शेगावची तर खूपच सुंदर असं मंदिर सजवलं जाते आणि तिथे पुण्यतिथी दिवस म्हणून ऋषीपंचमी साजरी केली जाते. आता हे जे मंदिर आहे हे जामनेर रोडवरील आहे आणि मी इथे आलेली होती आज गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये नैवेद्य देण्यासाठी. सकाळी सकाळी आलेली होती आणि गर्दी काही नव्हती, त्याच्यामुळे नंबर लवकर लागला आणि दर्शन पण छान झालं. या मंदिरामध्ये आल्यानंतर खरंच शेगावची आठवण आठवण होते, कारण की शेगावच्या मंदिरासारखंच हे मंदिर सेम आहे आणि मंदिरही तेवढीच सुंदर, रेखीव आणि प्रसन्न करणारी आहे. या मंदिरामध्ये आल्यानंतर खूप छान वाटते. तुम्ही जर भुसावळकर असाल तर नक्की या मंदिरामध्ये, जेणेकरून तुम्हाला शेगावची आठवण होणार नाही. या मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल आणि तुमचं मनही शांत होईल. या मंदिरामध्ये वरती तुम्हाला गेल्यानंतर श्री प्रभू रामचंद्र यांचं दर्शन घडेल, विठ्ठल रुक्माईचं दर्शन घडेल आणि पादुकांचं सुद्धा दर्शन घडेल गजानन महाराजांच्या. इथे आजच्या दिवसामध्ये खूप छान असं मंदिर सजवलेलं होतं. फुलांनी, लायटिंगनी खूप छान असं मंदिर दिसून येत होतं. आजच्या दिवशी गजानन महाराजांचं विजय ग्रंथाचं पारायण सुद्धा इथे सुरू झालेलं होतं सकाळच्या 6 वाजेपासून, कारण 21 अध्यायांचं हे पारायण होतं, त्याच्यामुळे सकाळी 6 वाजेपासून इथे हे पारायणाला सुरुवात झालेली होती. सेवेकरी महिलासुद्धा येऊन आता छान अशी रांगोळी काढत आहे आणि सकाळी सकाळी इथे खूप प्रसन्न वाटत होतं. तुम्ही जर भुसावळकर असेल तर नक्की या. आणि ऋषीपंचमी म्हणजे नेमकं काय, तर ऋषीपंचमी म्हणजेच ऋषींची पूजा करावी लागते. जर तुम्ही ऋषीपंचमीला नदीवर जाऊन आंघोळ करावी लागते आजच्या दिवशी आणि ऋषींची पूजा करायची असते. सप्तऋषी म्हणजे सप्त जे गोटे असतात नदीतले, त्या नद्यांची सप्तऋषी म्हणून पूजा करतात, नैवेद्य वगैरे दाखवतात, आरती वगैरे करतात आणि प्रसाद वगैरे दाखवून आजच्या दिवशी त्याची सांगता करतात. आणि त्याच्यामध्येच अरुंधतीची पण पूजा करायची असते. अशा प्रकारे ऋषीपंचमी साजरी केली जाते आणि आपले जे ऋषी असतात त्यांना स्मरून त्यांच्याकडे चुकीची माफी मागावी लागते. अशा प्रकारे ऋषीपंचमी साजरी केली जाते.
इथे नैवेद्याचा जो प्रसाद आहे ते तयार होत होता. नैवेद्य वाटप सुरुवात झालेली होती. इथे सकाळी सकाळी गर्दी नसल्याकारणाने आम्ही सुद्धा प्रसाद घेतलेला होता आणि आजच्या प्रसादामध्ये इथे होतं बेसन आणि पोळी. आदिराची फेवरेट आहे आणि गजानन महाराजांना शक्यतो तरी बेसन पोळीचाच नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे आम्ही आजचं दर्शन घेतलेलं आहे आणि तिथून येताना आम्ही कलावती आईच्या मंदिरामध्ये सुद्धा आज जन्मोत्सव साजरा केला जातो आणि तिथे मुलांना प्रसाद म्हणून पेस्ट्रीज द्यायची होती, ते बघायला आलेलो होतो. आदिराने तर इथे छान असा हे केक आणि पेस्ट्रीज खूप छान ठेवलेल्या होत्या. आणि आता आदिराच्या दिदीचा येणार आहे बड्डे 17 तारखेला, त्यामुळे आदिराला सगळे केक घ्यायचे होते दिदीला सरप्राईज देण्यासाठी. आणि आदिरा इथे मस्त एन्जॉय करते. दर्शन वगैरे झाली, ऑर्डर वगैरे दिली आणि घरी आलो. आणि घरी आल्यानंतर संध्याकाळी आहे आज अथर्वशीर्षाचं पठण आणि अथर्वशीर्षाच्या पठणासाठी बऱ्याच ज्या बायका आहेत त्या येणार होत्या. आणि अथर्वशीर्षाचं पठण हे 21 वेळा किंवा 11 वेळा म्हणत असतात, म्हणून इथे सगळी तयारी झालेली आहे. आणि आता इथे बऱ्याच बायका येऊनसुद्धा आलेल्या आहेत. आता बऱ्याच जणांची वाट बघतोय. अथर्वशीर्ष झाल्यानंतर प्रसाद म्हणून इथे मोदक पॅक केलेले आहे आणि फराळी चिवडा इथे दिलेले आहे. बऱ्याच जणांचे उपवाससुद्धा असतात. शिष्याचं जे पठण आहे ते झालेलं आहे आणि बऱ्याच जणी चहा कॉफी घेऊन निघालेले आहेत. शॉर्ट बट स्वीट छान कार्यक्रम झाला. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा व्हिडिओ का छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.